शेती विकत नसल्याने महिलेचा विनयभंग करून पतीस मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना देखील तक्रार केली आहे. सदर घटना दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता घडली असून आज दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षकांना तक्रार केली आहे. बीड तालुक्यातील नेकनूर गावात असलेला इसाकनगर या शेतात राहणाऱ्या दाम्पत्याला शेजारी मला शेती विका म्हणून सतत दबाव टाकत आहेत. शेती विकायची नाही म्हणणाऱ्या शेतकऱ्यास शेजारी शेत असलेल्या माणसाने स्वतःसह पत्नी आणि मुलांसह शेतकऱ्याच्या पत्नीचा विनयभंग करून शेतकऱ्याला बेदम मारहाण केली. यामुळे जखमी शेतकऱ्याला उपचारार्थ बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. जखमी शेतकऱ्याच्या पत्नीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे धाव घेऊन पतीला मारहाण करणाऱ्या शेजारच्या पती पत्नी व त्याच्या मुलावर योग्य कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी दिलेल्या निवेदनातून केली आहे. पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शेतामागे शेत हे जाहेद उर्फ रुज्जू मौली साप याचे शेत आहे. तेव्हा ते माझ्या पतीकडे तुमचे शेत मला विका म्हणून काही वर्षापूर्वी मागे लागत आहे. मला तुमचं शेत द्या, काही रक्कम पाहिजे बोला, असा सतत तगादा लावून पती मागे मारहाण करत होते. परंतु पती शेत विकण्यास तयार नाही. त्यामुळे त्याने दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान लहान मुलगी, पत्नी या सर्वांना मारहाण केली. तसेच आरोपी शेख जाहेद उर्फ रुज्जू मौलाना यांनी घरी येऊन अश्लील वर्तन करत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. या प्रकरणी पतीवर जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी उपचार सुरू असून या ठिकाणी मारहाण करणाऱ्या शेख जाहेद व त्याची पत्नी शेख नाजू, मुले शेख अयाज, शेख शेराज, शेख अरफात, शेख फराज या सर्वांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी त्या महिलेने पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.